ख्रिसमस ट्रॉफीचे आमदार अर्जुनराव खोतकर यांच्या हस्ते थाटात उद्घाटन. ख्रिसमस निमित्त स्वर्गीय आनंदभाऊ कांबळे मित्रमंडळाच्या वतीने ख्रिसमस ट्रॉफी दोन हजार चोवीस पंचवीसचे आयोजन करण्यात आले असून याचे दिनांक सव्वीस डिसेंबर रोजी ख्रिसमस ट्रॉफीचे मोठ्या थाटात आमदार अर्जुनराव खोतकर यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. मागील एकतीस वर्षांपासून स्वर्गीय आनंदभाऊ कांबळे यांनी सुरुवात केलेल्या ख्रिसमस ट्रॉफीचे या वर्षीही आयोजन करण्यात आले आहे. यावर्षी एकतीसावे वर्ष असल्याने प्रथम पारितोषिक एकतीस हजार एकशे अकरा तर द्वितीय पारितोषिक पंधरा हजार पाचशे पंचावन्न रुपये असे ठेवण्यात आले आहे. यावेळी कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून आमदार अर्जुनराव खोतकर हे होते, तर अध्यक्ष म्हणून रेव्हरंड you बी मंकाळे हे होते. प्रमुख पाहुणे म्हणून इंडियन ख्रिश्चन युनायटेड ब्रिगेडचे संस्थापक अध्यक्ष रविकांत दानम, शिवसेना जिल्हा प्रमुख भाऊसाहेब घुगे, महानगर शहराध्यक्ष विष्णू पाचफुले, मेघराज चौधरी, चंद्रसेन निर्मळ, इंडियन ख्रिश्चन युनायटेड ब्रिगेडचे संस्थापक सचिव लेवी निर्मळ, कोषाध्यक्ष बाबा कसबे, आयोजक इंडियन ख्रिश्चन युनायटेड ब्रिगेडचे उपाध्यक्ष तथा शिवसेना दलित आघाडी शहर प्रमुख भोला कांबळे यांची उपस्थिती होती. यावेळी आपले मनोगत व्यक्त करताना आमदार अर्जुनराव खोतकर म्हणाले की, ख्रिस्ती धर्माने शिकवलेल्या शिकवणीप्रमाणे सर्व समाज बांधवांनी एकत्र राहावे, यासाठी युवकांसाठी आमचे सहकारी भोला कांबळे हे ख्रिसमस ट्रॉफीचे आयोजन करतात. यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख भाऊसाहेब घुगे यांनी आपले मनोगत व्यक्त करताना सांगितले की, मागील एकतीस वर्षांपासून ख्रिसमस ट्रॉफी सुरू आहे, ही खूपच आनंदाची बाब आहे. या ख्रिसमस ट्रॉफीमध्ये चाळीस संघाने सहभाग घेतला असून त्यांनी आपला खेळ भावना दाखवत स्पर्धा यशस्वीपणे पार पाडावी. ख्रिसमस ट्रॉफीचे उत्कृष्ट आयोजन करण्यात आले असून डोळ्याचे पारणे फेडणारा आहे, असे देखील मत त्यांनी यावेळी व्यक्त केले. स्पर्धा यशस्वी करण्यासाठी अनमोल कांबळे, बबन जगधने, सुभाष कांबळे, रिक्की कांबळे, राहुल आव्हाड, काका ससाने, जॉन हतागळे, विजय वाघमारे, सचिन जगधने, राज भालेराव, वैभव निर्मल, अशोक आव्हाड, गणेश खरात, अमित आडबोले, विजय पाखरे, सुमित गायकवाड, स्वप्नील हिरे, अभिषेक घोरपडे, आदित्य कांबळे, करण कांबळे, अर्जुन कांबळे, आदर्श कांबळे, स्वप्नील कांबळे व सर्व स्वर्गीय आनंदभाऊ कांबळे मित्रमंडळ प्रयत्न करीत आहेत. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रिक्की कांबळे यांनी केले.
पवित्र नाताळ सणाच्या निमित्ताने माझे सहकारी भोला कांबळे आणि त्यांचे सर्व सहकारी यांच्या माध्यमातून न चुकता आपल्या सर्व युवकांसाठी चांगल्या पद्धतीनं क्रिकेटचे सामने या ठिकाणी भरवले जातात आणि या माध्यमातून खरं तर हे मैदान आणि या माध्यमातून एकीकरण एक वेगळं सूत्र भोलाने या ठिकाणी निर्माण केलेलं आहे. समाजातले सर्व तरुण मुलं या निमित्ताने एकत्र जमतात आणि खूप चांगल्या पद्धतीचं हे आयोजन भोला कांबळे करतो, त्याबद्दल भोलाला मनापासून शुभेच्छा.
आमचे सहकारी, आमचे दलित आघाडीचे शहर संघटक भोलाभाऊ कांबळे हे दरवर्षीप्रमाणे त्यांचे बंधू स्वर्गीय आनंदभाऊ कांबळे यांच्या स्मरणार्थ ख्रिसमस ट्रॉफी या क्रि क्रिकेट स्पर्धेचं आयोजन करतात आणि मोठ्या थाटामाटामध्ये ख्रिसमसच्या पूर्वसंध्येला या ट्रॉफीचं उद्घाटन सन्माननीय नेते अर्जुनराव खोतकर साहेब यांनी केलेलं आहे आणि त्यांनी या ख्रिसमस ट्रॉफीला शुभेच्छा द्यायला मी, आमचे सहकारी शहर प्रमुख विष्णुभाऊ पाचफुले, मेघभाया चौधरी, आमचे सहकारी यां आम्ही आज इथं भेट देण्यासाठी आलो आणि ही ख्रिसमस ट्रॉफी ही या जालना जिल्ह्यामध्ये नावाजलेली ख्रिसमस ट्रॉफी म्हणून या स्पर्धेकडे बघितलं जातं आणि जवळपास चाळीस संघाने यामध्ये भाग घेतला आणि येणाऱ्या आठ दिवसामध्ये आठ दिवस हा अ, क्रिकेटचे सामने इथे खेळले जाणार आहे आणि अनेक जिल्ह्यातील नामवंत अ, टीमने यामध्ये भाग घेतलेला आहे. मी जालना जिल्हा शिवसेनेच्या वतीने या स्पर्धेस व ख्रिसमस ट्रॉफी व आमच्या भोलाभाऊ कांबळे यांना शुभेच्छा देतो. ख्रिसमसच्या सर्व ख्रिस्ती बांधवांना पुन्हा एकदा माझ्यातर्फे शुभेच्छा देतो.